MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
भव्य रक्तदान शिबिर. स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 14 मे 2025 रोजी मौजे उळेगाव येथे त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी महाराजांच्या प्रतिमा पूजनाने रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली. पूजेसाठी ग्रामपंचायत सदस्य श्री मनोज बचुटे, श्री आबा भोसले, श्री मनोज गुंड, श्री सीताराम जाधव तसेच त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नितीन जानराव, उत्सव अध्यक्ष दिनेश भाईजी शिंदे, उपाध्यक्ष निशांत सीताफळे, खजिनदार लक्ष्मण डांगे, मंडळाचे आधारस्तंभ नारायण अण्णा गायकवाड, दीपक वडवेराव, अतुल शिंदे, सचिन वडवेराव, सोनू राऊत व बहुसंख्य रक्तदाते उपस्थित होते. रक्तदान शिबिरामध्ये 101 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिरास गावचे उपसरपंच श्री नेताजी भाऊ खंडागळे यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. सिद्धेश्वर ब्लड बँक सोलापूर यांच्या सहकार्याने आजचे रक्तदान शिबिर पार पडले. सर्व रक्तदात्यांचे त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर संस्थेच्या वतीने जाहीर आभार मानण्यात आले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या या शूरवीरांना, छत्रपती शिवरायांना, छत्रपती संभाजी महाराजांना आदर्श मानून आपल्या भारताची जी एक संहिता घालून दिली आणि 26 जानेवारी 1950 पासून जे संविधान अंमलात आलं, तर या संविधानाची मुहूर्तमेढ रोवण्यासाठी बाबासाहेबांनी सुद्धा या छत्रपती शिवरायांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्यकारभाराचा आधार घेतला आणि त्यांच्याच राज्यकारभारानुसार हा भारत चालावा, धर्माभिमानी कसं असायला पाहिजे आणि धर्मासाठी काय करायला पाहिजे त्याचं एक मोठं उदाहरण खरं तर आज भारत आपण हिंदूंचा म्हणतो किंवा हिंदुस्थानी आपण जेव्हा या पृथ्वीच्या पाठीवर हिंदूंचा एक देश म्हणतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.